तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक झालेली आहे, निकालसुद्धा लागलेला आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी निवडून आलेलं आहे. भरघोस मतांनी निवडून आलेलं आहे, प्रचंड मतांनी निवडून आलेलं आहे. सर्व एक्झिट पोल, सर्व लोकांचे जे काही निकष होते, जे काही गेसिंग होती, ते सर्व गेसिंग या ठिकाणी मोडीत काढलेली आहे, मोडीत निघालेली आहे आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये बसलेलं आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये म्हणजे आज किंवा उद्या परवापर्यंत या ठिकाणी महा महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री असणार आहेत त्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं नावसुद्धा या ठिकाणी घोषित केल्या जाऊ शकते. शक्यतोवर देवेंद्र फडणवीस असतील किंवा मग एकनाथराव शिंदे असतील आणि अजित पवार हे कायमस्वरूपी आपले उपमुख्यमंत्री हे असतातच, त्याबद्दल काही विषय नाही आहे. तर आपला महत्त्वाचा विषय हा आहे की आता सरकार नवीन स्थापन झालेलं आहे आणि आपलं जे काही थंबनेल आहे हे थंबनेल आपण ठेवलेलं आहे की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, परंतु आता आम्हाला या ठिकाणी वेटिंगमध्ये तुम्ही ठेवू नका, कारण की होमगार्डचा विषय आहे. आपण होमगार्डचा विषय सुरुवातीपासून त्याला आपण टॅकल करत आलेलो आहोत. आतापर्यंत आपण त्याची जी काही त्याबद्दल ज्या काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्स आपण देत आलेलो आहोत. आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या काही सर्व जिल्ह्याच्या वेटिंग लिस्ट आहेत त्या वेटिंग लिस्टवर या ठिकाणी सर्व जिल्ह्याच्या वेटिंग लिस्टमध्ये भरपूर विद्यार्थी ठेवलेले आहेत आणि ते विद्यार्थी या ठिकाणी ते घेत नव्हते, कारण की मध्ये निवडणूक वगैरे आली होती, त्या कारणामुळे तो विषय थांबलेला होता. परंतु आता हा विषय क्लिअर झालेला आहे आणि तुम्हाला पुन्हा तुमचं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे. तुम्हीच होमगार्डची सुरुवात केली होती आणि आता या वेटिंग लिस्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी न्याय विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. विशेष करून आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो विषय बघणार आहोत तो म्हणजे पालघरचा विषय बघणार आहोत. तर पालघरचा विषय असा आहे की पालघरच्या या विषयामध्ये जवळपास नऊशे तेरा मला वाटते नऊशे तेरा पुरुष उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर ठेवलेले आहेत पालघर या जिल्ह्यामध्ये आणि महिलासुद्धा आहेत. तर महिलासुद्धा या ठिकाणी दोनशे एकवीस महिला या ठिकाणी वेटिंगवर आहेत पालघर जिल्ह्यामध्ये. तर भरपूर सारे विद्यार्थी हे वेटिंगवर आहेत आणि ज्याप्रमाणे तुम्ही ठाण्याचे विद्यार्थी घेतलेले आहेत वेटिंग लिस्टमधील, त्या विद्यार्थ्यांना ज्याप्रमाणे दिलासा दिलेला आहे, त्या विद्यार्थ्यांना ज्याप्रमाणे रोजगार दिलेला आहे, त्याचप्रमाणे पालघरच्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी तुम्ही रो रोजगाराच्या ज्या काही संधी आहेत त्या उपलब्ध करून द्यायला पाहिजे आणि होमगार्डमध्ये त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी व्हायला पाहिजे, कारण की वेटिंग लिस्टमध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, सिलेक्शन कमी विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. त्या ठिकाणी अनुशेषसुद्धा कमी जागेचा या ठिकाणी भरण्यात आलेला आहे. आणि एका मला वाटतं एका मित्राची कमेंटसुद्धा होती आपल्या चॅनलवर की पालघरचा किंवा ठाण्याचा जो काही बंदोबस्त आहे निवडणुकीचा, या बंदोबस्तासाठी गुजरातचे या ठिकाणी होमगार्ड्स वगैरे आलेले आहेत अशी सुद्धा एक कमेंट्स होती. ते सत्यता वगैरे आपण त्याची तपासून बघितलेली नाही आहे, परंतु तशी एक कमेंट्स त्या ठिकाणी होती. आणि तशी जर परिस्थिती या ठिकाणी असेल तर मग महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना रोजगार तुम्ही आता द्यायला पाहिजे, कारण की सर्व जनतेने, ते लाडक्या बहिणी असतील, मग लाडक्या बहिणीमध्ये मग महिला पुल पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यासुद्धा मुली आहेत किंवा मग सर्व महिला ज्या आहेत नोकरीच्या संदर्भामध्ये नोकरीची जे काही तयारी करत आहेत त्या सर्व महिलासुद्धा आहेत. तर त्या महिलांनासुद्धा या ठिकाणी आता रोजगाराच्या संधी तुम्ही उपलब्ध लवकर करून द्यायला पाहिजे. त्याचबरोबर जे काही पुरुष उमेदवारसुद्धा आहेत या पुरुष उमेदवारांनासुद्धा या ठिकाणी रोजगाराच्या संधी लवकर उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आणि त्याची सुरुवात तुम्ही या ठिकाणी जे काही होमगार्डमध्ये वेटिंग लिस्ट आहे सर्व जिल्ह्याचा व्हिडिओ आपण शक्यतोवर बनवण्याचा प्रयत्न करू. सुरुवात आपण पालघर जिल्ह्यासाठी करणार आहोत, कारण की पालघर जिल्ह्याच्या भरपूर साऱ्या कमेंट्स आपल्या या चॅनलवर आहेत आणि त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवणं या ठिकाणी आपल्याला या आवश्यक असणार आहे. तर बघू आपण जसजसा वेळ मिळेल तसतसा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. परंतु सुरुवातीला तुम्ही जे काही नऊशे तेरा पुरुष उमेदवार पालघर जिल्ह्यामधले आणि दोनशे एकवीस महिला उमेदवार हे पालघर जिल्ह्यामधले जे काही वेटिंग लिस्टवर आहेत त्या सर्वांना या ठिकाणी संधी देण्याचा तुम्ही प्रयत्न करावा अशी सर्व विद्यार्थ्यांकडून तुम्हाला एकनाथराव शिंदे साहेबांना आणि या सर्व महायुतीमधले जे काही घटक आहेत या सर्वांना या ठिकाणी विनंती असणार आहे की विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही संधी द्या, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी तुम्ही सोडवायला पाहिजे. आणि त्याचबरोबर कारण की तुम्हाला मॅन्डेट भरपूर क्लिअर क्लिअर मॅन्डेट या ठिकाणी आहे, बहुमत स्पष्ट आहे, लोकांनी भरभरून तुम्हाला साथ दिलेली आहे, तेव्हा या आता महाराष्ट्रातले जे काही रोजगार आहेत या रोजगारासाठी तुम्ही या ठिकाणी काम करायला पाहिजे अशी आमची आग्रहाची विनंती आहे. पुन्हा एकदा सांगतो, पालघर जिल्ह्यामधले जे काही विद्यार्थी आहेत यांनीसुद्धा आता एकजुटीने त्या ठिकाणी त्या होमगार्डचं जे काही ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेसमध्ये कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू आपण. आणि तो नंबर वगैरे बंद आहे, परंतु जे काही तिथले लोकल विद्यार्थी असतील यांनीसुद्धा या ठिकाणी प्रयत्न आता करायला पाहिजे, जेणेकरून वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी या ठिकाणी जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न झाला पाहिजे आणि जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. ओके, आपण या विषयाचा पाठपुरवठा करत राहणारच आहोत. यानंतर पुढच्या जिल्ह्याचा सुद्धा व्हिडिओ आपण नागपूरचा वगैरे बनवू शकतो. तर जे काही विद्यार्थी असतील किंवा संबंधित लोक असतील जो हा व्हिडिओ बघत असतील त्यांना या व्हिडिओच्याच नंतर याच व्हिडिओमध्ये एक जे काही पी डी एफ क्लिप आहे की पालघर जिल्ह्याची, त्यामध्ये महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार किती प्रचंड प्रमाणामध्ये आहेत, तर हे सुद्धा तुम्हाला मी ती जी पी डी एफ आहे ही सुद्धा या व्हिडिओच्या शेवटी अटॅच करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या विषयाचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे की एवढे सारे उमेदवार, हजार हजार उमेदवार, दोनशे उमेदवार महिला उमेदवार आणि नऊशे काहीतरी पुरुष उमेदवार असे उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. ते तुम्ही एकदा बघा आणि त्या विद्यार्थ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी तुम्ही करा. ओके, धन्यवाद, thank you.
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही जे ठाणे आणि पालघर जिल्ह्याची जी काही वेटिंग लिस्ट आहे ही किती मोठी आहे या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी पालघर मेलची ही यादी आहे. या अगोदर आपण ही यादी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर प यामध्ये तुम्ही सध्या आता बघू शकता की किती भयं किती मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. पालघर मेलचा हा विषय आहे. या ठिकाणी बघा सिरियल नंबर एकपासून आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी ही सर्व लिस्ट आहे, ही सर्व लिस्ट आहे वेटिंगची. आणि या ठिकाणी आपण सांगत सांगत आहोत प्रशासनाला की ही जे सर्व वेटिंगचे विद्यार्थी आहेत यांना चांगले मार्क्ससुद्धा आहेत, असं नाही आहे की मार्क्स कमी आहेत. तर या सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही सिलेक्शन द्यायला पाहिजे, ज्याप्रमाणे तुम्ही ठाणेला दिलेलं आहे. जास्त प्रमाणामध्ये सुद्धा यामधले विद्यार्थी तुम्ही सिलेक्ट करायला पाहिजे असं आपलं सरळ सरळ म्हणणं आहे. कारण की तुम्ही ठाण्याला या ठिकाणी वेटिंगचे विद्यार्थी घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे तुम्ही पालघरचे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी घेतले पाहिजे असा विषय असणार आहे. बघा या ठिकाणी नऊशे तेरा विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत, पुरुष उमेदवार. यानंतर लिस्ट सुरू होणार आहे. या ठिकाणी बघा नऊशे तेरा तुम्हाला दिसणार आहे serial number. P D F थोडी व्यवस्थित नाही दिसत असेल तुम्हाला तरी काही हरकत नाही. शेवटचा नंबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, नऊशे तेरा विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. त्यानंतर जी पुढची लिस्ट सुरू होते या ठिकाणी, तर ती लिस्ट बघा या ठिकाणी, तर पालघर फिमेल या ठिकाणी आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही पालघर फिमेल. ही लिस्ट सरळ करण्यात सध्या आपण यामध्ये वेळ घालवणार नाही आहोत, कारण की ही पूर्ण लिस्ट आपण आपल्या चॅनलवर अपलोड व्यवस्थितप्रमाणे केलेली आहे. तुम्ही चेक करू शकता, तुमचं नावसुद्धा त्यामध्ये. तर यामध्ये बघा पालघर फिमेलची लिस्ट असणार आहे. पालघर फिमेल फिमेलमध्ये या ठिकाणी बघा सिरियल नंबर एकपासून आपण बघणार आहोत. तर सिरियल नंबर एक या ठिकाणी आहे. सिरियल नंबर एक पासून आपण बघणार आहोत की या ठिकाणी नेमक्या किती विद्यार्थिनी वेटिंगवर असणार आहेत. तर यामध्ये हे सर्व वेटिंगचे विद्यार्थी असणार आहेत. तर बघा या ठिकाणी बघा आता झाली सरळ व्यवस्थित. ओके, एकशे साठ, एकशे, ओके, लास्ट कॅन्डिडेट आहे या ठिकाणी बघा दोनशे एकवीस विद्यार्थिनी, दोनशे एकवीस महिला उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. तर ही लिस्ट आहे, संबंधित जे काही लोक असतील, जे काही विद्यार्थी असतील त्यांनी ही लिस्ट पाहून घ्यायची आहे. भरपूर प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजगाराची आवश्यकता असणार आहे आणि तुम्ही रोजगार उपलब्ध करून देऊसुद्धा शकता. तुम्हाला आम्ही भरघोस मताने निवडून दिलेलं आहे, तुम्ही आम्हाला वेटिंग लिस्टमध्ये ठेवू नका असं आपलं थंबनेल आहे. तेव्हा तुम्हाला विनंती असणार आहे की या विद्यार्थ्यांना तुम्ही सिलेक्ट करायला पाहिजे. जास्तीत जास्त विद्यार्थी अंतिम निवड यादीमध्ये यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे प्रतीक्षा यादीमधून. ओके, धन्यवाद, thank you. अशा प्रकारचे व्हिडिओ आपण बनवत राहणार आहोत. यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागणार आहे, बेल आयकॉन प्रेस करून ठेवावं लागणार आहे. यानंतरचा व्हिडिओ वनमजूर संदर्भात असणार आहे, जो तुमच्या खूप फायद्याचा असणार आहे. ओके, धन्यवाद, thank you.